वाईट बोलणार्यांना फक्त एक मौका पाहिजे असतो. तसंच काहीतरी घडलं माझ्यासोबत काल. म्हणजे काय झालं, मी रील बनवली झेंडावंदनाची आणि त्यात मी ना झेंडा उलटा पकडला होता, माझ्या लक्षच नाही. रीलही तशीच बनवली, आनंदाच्या भरात पोस्टही केला, पण कळलंच नाही मला. पण वाईट कमेंट यायला लागले तेव्हा कळलं की ना हो बाबा आपल्याकडनं चुकलंय. पण आपल्या मंडळींनी मला समजून घेतलं आणि चांगले चांगले कमेंट केले. तसंच समजून घेणारे आपले मंडळी, त्यासोबत साहेबही. त्यामुळे आज कसं झालं, घरातली साफसफाई आणि ना सगळं काम केलं होतं, त्यामुळे ना साहेबांना समजलं की ना ही आज थकली असेल, पण मला काही थकवा नव्हता. तरीही साहेब म्हटले की ना नाही, मस्तपैकी ना काहीतरी हलकं फुलकंच बनव. आणि बघा इथं मी ना चहा वगैरे घेतला मस्तपैकी. आणि साहेब आल्यानंतर हे बघा इथं जरा मस्ती झाली माझी, <laughs> त्यांच्यासमोर जरा डान्स वगैरे केला. आणि साहेबांनी मस्तपैकी असे पैसे वगैरे ओवाळले माझ्यावर अचानकच. आणि नंतर ना बघा मस्तपैकी साधी बिर्याणीच केली होती मी. म्हणजे त्याच्यात आहे ना फक्त नॉनव्हेज नव्हता, पण बाकी सगळं आहे ना बिर्याणी मसाला वगैरे वगैरे, म्हणजे तसंच केलं होतं मी. तर या मंडळी जेवायला. आणि साहेबांनी बदाम शेक आणलं होतं माझ्यासाठी, मुलांसाठी खाऊ वगैरे, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय मंडळी.